आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे शासकीय सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त पत्रकारांना जिल्हा प्रशासनाने आमंत्रित केला आहे बाकायदा एक निमंत्रण पत्रिका सगळ्यांपर्यंत आली आणि त्या निमंत्रण पत्रिकेमुळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोहोचली आणि पत्रकाराचं जे धर्म आहे पत्रधर्म त्याप्रमाणे वृत्तांकन करण्यासाठी काही आमचे चॅनलचे प्रतिनिधी आणि प्रति चॅनलचे प्रतिनिधी चांगल्या चांगल्या चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी समोर पालकमंत्री महोदयांचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शूट करत होते आणि वृत्तांकन करत होते पण अशा दरम्यान पोलीस प्रशासनाकडून आणि इथल्या प्रशासनाकडून जबरदस्ती पत्रकारांना की बाजूला व्हा इकडे व्हा थोडंसं धक्कामुक्कीसारखं अर्थात हा जो प्रकार आहे हा सगळा अपमानास्पद प्रकार आहे हा जो प्रकार आहे हा हा प्रकार कुणालाही आवडलेला नाही आहे आणि या प्रकाराने व्यथित झालेले पत्रकार सगळेजण बाहेर आले त्या कार्यक्रमातून कार्यक्रम अजून सुरू आहे पण या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बस आमची एकच मागणी आहे की पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नेमकं का प्रकरण काय त्या ठिकाणी झालं ते समजून घ्यावं आणि पत्रकारांसोबत अशी वागणूक का दिली अशा प्रकारचा जो जाब आहे अपमानजनक जी वागणूक मिळाली तो इथल्या प्रशासनाला विचारावा अशी आमची विनंती आहे आता कलेक्टर त्या पद्धतीची आणि त्या पद्धतीची दखल घेतील आणि इथून पुढे व्यवस्थित तुम्हाला ट्रीट केलं जाईल त्यांचे गेट काही पत्रकारांच्या व्यतिरिक्त इतरही लोक होती इतरही लोक होती काय उत्तर आता हल्ली हच्यामुळे कोण पत्रकार आहे आणि कोण सर्व साधारण तुमच्या मध्ये तेच आहेत आणि ती गर्दी इतकी होती काय कळत नाही सगळे लोक आवडतात ना पत्रकार केली संवाद झाला पाहिजे काहीतरी कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे तो तुम्ही थोडासा दूर करा ते अडथळे दूर करा कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली होती सर हे असं पत्रकारांसोबत थोडंसं झालं होतं तर पत्रकार घेतली बुलढाणा जिल्ह्यात तुम्हीच रोज व्यक्त केला होता तुम्ही विधिमंडळा तुम्हीच रोज व्यक्त केलात विधिमंडळामध्ये तुम्हीच विधानसभेत मध्ये प्रश्न उपस्थित केला होता म्हणजे ओवेनंतर तवदा म्हणून बरोबर त्यांनी माफी मागली आणि आता यंत्रा शकतात संरक्षण आपल्या कलेक्टर असतील एसपी असतील जिल्हा परिषद शिव असतील जेच छोडी जाती यांनी या पद्धतीची दखल घ्या आणि त्या पद्धतीनं संबंधित त्यांना सूचना चालेल स्वागत पाटील साहेब ऐका काय होतं हा चौथा स्तंभ आहे तुमचं मान सन्मान ठेवला पाहिजे याविषयी नोट काही वेळेला थोडस आखी होत नाही का आपण थोडस मैत्रीपूर्ण बरं सर मी एकच सांगतो मी आजच्या कार्यक्रमाचं बोलत होतो बरं मी आजच्या कार्यक्रमाचं फक्त एवढंच सांगतो पत्रकार स्वतःच्या खुर्चीसाठी बसत तिथं का तिथे नाही नाही ते आम्हाला विद्या मानसन्मान आहे नाही काही विषय पत्रकार हा सर तुमचा कार्यक्रम रस्सा नाही उत्तम मी ऐका ना मी दुसरं माझ्या म्हणण्याचा समजा कार्यक्रम पुढे आणि सगळे असे ज ओळीनं वगैरे कुणी मागच्या मंडळींना काय झालं द वे ऑफ डिस्कशन काय पाहिजे मग काहीतरी नियोजनबद्ध राष्ट्रगीताची जी जीवन आहे ती लगेच सुरू होऊन जाते एक जण राष्ट्रगीत म्हणत नाही राष्ट्रगीत सुरू होऊन जायला सगळ्या विश्रामधे त्याच्यानंतर काय होतं की राष्ट्रगीत सुरू होतं हा सगळ्या नियोजनाचा जो अभाव झाला आमच्या कार्यक्रमामध्ये जो ना एक मोठा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे की पत्रकार या ठिकाणी हे युवराज युवराजवाग दूरदर्शनचे तुमच्या आपल्या सरकारी जणांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत अशा पद्धतीने होते वेगवेगळ्या विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी हे हा जो झाला त्या प्रकार हा भोगोल झाला नाही असं करता आला आहे